बघा मित्रांनो, राज्यात कोल्हापूर जिल्ह्यात खरीप 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरिता विशेष मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासनाकडून हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय म्हणजे मित्रांनो GR प्रकाशित करण्यात आला आहे. आणि मित्रांनो, या GRच्या माध्यमातून म्हणजे या शासन निर्णयाच्या माध्यमातून या कोल्हापूर जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये प्रति हेक्टरी 10,000 रुपये प्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेत रब्बी अनुदानाची रक्कम सरसकट जमा केली जाणार आहे. तर पहा मित्रांनो, शासन निर्णय जून 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीत राज्यात कोल्हापूर जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत म्हणून येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरिता प्रति हेक्टरी 10,000 रुपये प्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेत विशेष मदत अतिरिक्त मदत देण्याकरिता संदर्भातील दिनांक 10 ऑक्टोबर 2025 शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 10,88,48,000 इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, या शासन निर्णयाच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी रब्बी अनुदानासाठी 10,88,48,000 रुपयांची नुकसान भरपाई या ठिकाणी मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या शासन निर्णयाच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून ही नुकसान भरपाई लवकरच या कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप केली जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बाधित शेतकरी संख्या पाहू शकतात. कोल्हापूर जिल्ह्यातील 43,291 शेतकऱ्यांसाठी 10,88,48,000 रुपयांची नुकसान भरपाई या ठिकाणी मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ही नुकसान भरपाई ही अनुदान या कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये प्रति हेक्टरी 10,000 रुपये प्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेत सरसकट जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.